तुम्ही कितीही देवधर्म करा, पण तुमच्याकडून होणाऱ्या त्रासामुळे तुमच्या आई-वडिलांचं मन दुखावले गेलं असेल आणि त्यांनी परमेश्वराजवळ रडत असेल तर त्यांच्या प्रत्येक अश्रूची किंमत तुम्हाला मोजावीच लागणार आहे. माणसाला दोन गोष्टी हुशार बनवते, आलेला अनुभव आणि भेटलेली माणसं. पैसा, घर आणि काम यातच व्यस्त राहा, कारण वेळेला कोणीच येत नसतं. सर्व काही पैसा बोलतो पैसा. कोणीतरी साथ देईल या भ्रमात कधीच राहू नका, कारण स्वतःची सावलीसुद्धा फक्त उजेडातच आल्यावर दिसते. कोणासाठी काही केलं तर बोलून दाखवू नका. कोणासाठी काही केलं तर बोलून दाखवू नका आणि बोलूनच दाखवायचं असेल तर खरंच कोणासाठी काहीही करू नका.